सांगली येथे स्वर्गीय गुलाबराव पाटील यांच्या स्मरणार्थ उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या मान्यवरांचा सत्कार व सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमाचे आयोजककर्ते पृथ्वीराज बाबा पाटील व या कार्यक्रमाचे अध्यक्ष राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्या हस्ते हा पुरस्कार सन्मान सोहळा पार पडला.
कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय जयंतरावजी पाटील साहेब, तसेच माननीय श्री बाळासाहेब थोरात साहेब, आदरणीय पृथ्वीराज पाटील साहेब आणि सर्व दिग्गज मान्यवर यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये डॉक्टर तारामाई भवाळकर यांना ब्रँड सांगली विशेष सन्मानानं सन्मानित करत आहोत.
बासष्ट रुपयाचा सत्याऐंशी रुपयावर रुपया गेला, थोड्या दिवसांनी नव्वद रुपयावर जाईल आणि त्याच्यानंतर पंच्याण्णव रुपयावर जाईल. तुम्हाला माहिती आहे की नाही माहित नाही, पण अंबानीची गुंतवणूक या देशातल्या शेअर मार्केटमध्ये आठ लाख कोटी रुपयाची होती. चार दिवसापूर्वी शेअर पडले, एक लाख साठ कोटी रुपयाचा, एक लाख साठ हजार कोटी रुपयाचा अंबानीचीच व्हॅल्यू शेअर प्राइसची कमी झाली. पस्तीस ते चाळीस टक्के लोकांच्या शेअरमध्ये घटावत आली, म्हणजे पस्तीस ते चाळीस टक्क्यांनी शेअर मार्केट खाली गेलं. या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्यांनी भविष्य काळात, कारण या देशाची चिंता याच्यासाठी व्हायली पाहिजे की देशाने दोनशे दहा लाख कोटी रुपयाचं कर्ज अंगावर घेतलेलं आहे. दोनशे दहा लाख कोटी रुपयाचं कर्ज फेडण्यासाठी सत्याऐंशी रुपयाचा डॉलर नव्वद रुपये गेला, आणखीन मोठं आव्हान तयार होईल आणि त्याचे पडसाद सामान्य माणसांच्या जीवनावर पडतील. आणि म्हणून साहित्य का महत्वाचं आहे, तर साधन सुचिता, सारासार विचार करण्याची बुद्धी आणि विचार करणाऱ्याला साहित्य जवळचं वाटतं, विचार न करणाऱ्याला साहित्य जवळचं वाटू शकत नाही. विचार करणाऱ्याने सतत वाचन केलं, अधिक जगाची माहिती घेतली तर साहित्याच्या मार्फत अनेक गोष्टी तो समजू शकतो. तारा भवाळकर यांनी साहित्यामध्ये फार मोठं योगदान केले, पण त्यांच्या वेळचा भारत, आमच्या लताताईंच्या वेळचा भारत सुरुवातीचा, म्हणजे त्यांच्या वेळचा म्हणजे सुरुवातीच्या त्यांच्या वयाच्या तारुण्यात पन्नासीत साठीत, त्या भारताच्या मध्ये आज आमूलाग्र बदल झालेला आहे. आणि आता सगळ्या सुखसोयी अवेलेबल असणारा भारत हा आता मानसिकदृष्ट्या माझ्याकडे अं, एकदा.
आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.